इराण आणि इस्रायल यांच्यात जोरदार संघर्ष सुरू आहे. इस्रायलनं इराणची न्यूक्लिअर फॅसिलिटी टार्गेट केल्याचा सध्या दावा केला जातोय. त्यानंतर इराणनं देखील जोरदार प्रत्युत्तर देत इस्रायलची प्रसिद्ध गुप्तचर संस्था मोसादचं कार्यालय टार्गेट केल्याचा दावा केला जातोय. हे हल्ले प्रतिहल्ले होत राहिले तर संघर्षाचं रूपांतर युद्धात होण्याची दाट शक्यता आहे. आधी लष्करी तळांवरती होत असलेले हल्ले आता हळूहळू नागरी ठिकाणांकडे वळत आहे. तसेच ड्रोन, मध्यम पल्ल्याची क्षेपणास्त्र वापरून झाल्यावर आता सुपरसॉनिक मिसाईलचा वापर होत आहे. या संघर्षात आता अमेरिका कोणत्याही क्षणी उडी घेईल अशी परिस्थिती निर्माण झाली. इराण आणि अमेरिका हा संघर्ष जगाला काही नवीन नाही. जेव्हापासून इराणची सत्ता खोमेनी कुटुंबाकडे गेली आहे तेव्हापासून इराणमध्ये अमेरिका विरोध आणि अमेरिकेचा इराण विरोध सुरू झालाय. अमेरिका इराण संघर्षाचं मूळ हे एकोणीसशे एकोणऐंशीच्या इस्लामिक रिव्होल्युशनमध्ये दडलंय. या इस्लामिक क्रांतीमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका ही रुहोल्ला खोमेनी यांची होती. रुहोल्ला खोमेनी हे शिया पंथीयातील एक धार्मिक गुरु होते. इराणमध्ये त्यांच्या इस्लामिक टीचिंगचं प्रस्थ वाढत होतं, तसतसा त्यांचा राजकारणातील रस देखील वाढत होता. दुसरीकडं इराणमध्ये सामान्य जीवन हे वेगानं आधुनिकतेकडं आणि पाश्चिमात्य संस्कृतीकडे झुकत होतं. त्या काळात इराणमध्ये शाह मोहम्मद रेझा पहलवी यांची सत्ता होती. त्यांच्या कार्यकाळात इराणमध्ये शहरी जीवन आणि ग्रामीण जीवन असे दोन भाग पडले. शहरातील लोकांचा पाश्चिमात्य जीवनाकडे जास्त कल होता, तर ग्रामीण भागातील लोक धार्मिक वृत्तीचे होते. जसजसा खोमेनींचा प्रभाव वाढू लागला तसतसा इराणच्या जनतेमध्ये शाह मोहम्मद रेझा पहलवी हे अमेरिकेच्या हातची कठपुतळी आहेत अशी भावना वाढीस लागली. त्यात अमेरिका आणि सोव्हिएत युनियन यांच्यातील भांडवलशाही आणि साम्यवाद यामुळं हा संघर्ष वाढू लागला. अमेरिकेनं इराणचं झपाट्यानं आधुनिकीकरणास सुरुवात केली आणि त्याचा परिणाम इराणच्या संस्कृतीवर देखील झालेला पाहायला मिळाला. रुहोल्ला खोमेनी यांना हे काही रुचलं नव्हतं. त्यामुळे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर हे दशक इराणसाठी खूप उलतापालतीचं ठरलं. याच उलतापालतीत खमेनींचं धार्मिक नेतृत्व पुढं आलं. त्यांना इराणमधील धार्मिक संस्थांमधील लोक, विद्यार्थी, कामगार वर्गाचा चांगला पाठिंबा मिळू लागला. खोमेनी शहा राजवटीच्या उघड उघड विरोधात बोलू लागले. खोमेनी यांनी इराणनं इस्लामिक मूल्यांकडे पुन्हा वळलं पाहिजे असा त्यांनी आग्रह धरला. या आंदोलनाच्या दरम्यान खोमेनींना तुरुंगवास देखील भोगावा लागला. मात्र त्यांनी आपला विरोध कायम ठेवला. खोमेनी यांना इराणमधून जबरदस्त पाठिंबा मिळाला.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झालेल्या आंदोलनामुळं शहा यांच्या सत्तेला हादरे बसू लागले. अखेर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. या क्रांतीचे खोमेनी हे जनक बनले. त्यानंतर इराणमध्ये खोमेनी यांचं युग सुरू झालं. इराण एक कट्टर शियापंथीय मुस्लिम राष्ट्र बनलं. इराणची लिबरल राष्ट्राकडून एका इस्लामिक राष्ट्राकडे वाटचाल सुरू झाली. इराणला इस्लामिक राष्ट्राकडे घेऊन जाण्यात रोहोला खोमेनी यांचा मोठा वाटा होता. बरं, या खोमेनी कुटुंबाचा संबंध भारताशी आहे. ते भारतातूनच स्थलांतरित झाले होते. आता या खोमेनींचा भारताशी काय संबंध होता पाहूयात. उत्तर प्रदेशमधील बाराबंकी या ऐतिहासिक जिल्ह्यातील किंतूर या छोट्या गावात सईद अहमद मुसवी नावाचे गृहस्थ जन्माला आले. हे मुसवी यांनी आपलं आडनाव भारताशी संबंध दर्शवणारं हिंदी असं वापरण्यास सुरुवात केली. सईद अहमद हिंदी यांचे वडील दीन अली शहा हे मध्य इराणमधून अठराव्या शतकात भारतात आले होते. त्यानंतर अहमद हिंदी यांचा जन्म बाराबंकी इथं झाला. या काळात भारतात इंग्रजांची सत्ता होती. याच काळात इस्लामचं पुनर्जीवन करण्याची संकल्पना भारतात रुजत होती. याच अनुषंगानं चांगल्या आयुष्य आणि ठिकाणाच्या शोधात अहमद हिंदी हे इराक पर्शिया मार्गी इराणमध्ये पोहोचले. ते प्रवास करत करत शिया बहुल इराणमध्ये खोमेयन या शहरात पोहोचले. तिथं त्यांनी घर घेतलं आणि आपलं कुटुंब वाढवलं. त्यांनी भारतातून इराणचा प्रवास हा आपल्या धार्मिक आस्थेपायी केला होता. त्यांनी खोमेयन मधील एका महिलेशी विवाह केला. त्यांना पाच मुलं झाली. त्यातील एका मुलाचं नाव होतं मुस्तफा. या मुस्तफाच्या पोटालाच इराणमध्ये इस्लामिक क्रांती आणणाऱ्या रुहोल्ला खोमेनी जन्माला आले. या रुहोल्ला खैमानी यांनी इराणचा लिबरल चेहरा बदलून टाकला आणि आपल्या वाडवडिलांचा धार्मिक आस्था जपण्याचा वारसा पुढे नेला. आता त्यांचे वंशज इराणमध्ये ही धार्मिक आस्थेचा लढा पुढं नेत आहेत.